जॉब सोडले मी परिमल.
मग आता पुढे?
अरे यार, अजून घरात नाही सांगितलं.
मग जा सांग.
मुंबईत सेटल आहे म्हणून गौरी लग्नात हो म्हणाली.
एकदा मुंबईत गेलं ना, असं संसार उभं करीन राजा राणीचो की सगळे नुसते बघितच राहतील. गो माझे बाय.
काय ठेवल्या या मुंबईत?
काहीतरी काय ठेवलेलं असं.
अरे आधी त्याका विश्वासात घे.
अरे माका भीतीन त्याका मिठीत घेऊक येत नाही, विश्वासात काय घेऊ?
तुम्हाला काय वाटतं, इकडच्या मुलांची लग्न का खोळंबली?
इथल्या मुलांचं कसं होतं, स्वतःच्या बागायतदार वगैरे सांभाळत बस.
शेणातलो पाय मार्बलच्या लादीवर पडलो तर वाईट काय त्यात?
ती सिरियल बघून त्यांका वाटता मुंबईत गेलो म्हणजे आम्ही पण होतलो राधिका आणि जेसिका.
माझं ठरलंय, मी इथेच राहणार आहे आणि इथेच काहीतरी करणार.
तू इथे कितीही शौर्य दाखवलंस तरी कुणीही मुलगी देणार नाहीये तुला.
आमच्या शर्मीचा यंदा कॉलेजचा शेवटचा वर्ष, त्याका मुंबईतलं पोरग बघ.
शर्मिलाचं लगीन गुणाचा पोर हा गुणाचा पोरा आनंद मुलीचो मोठो भाव मुंबईत असता.
मुंबईला कुठे?
काहीच नाही.
हा.
विश्वासघात विश्वासघात केल्याने त्यांनी आमच्या चढवाचो.
गौरी,
तुका शहरात तो जावई होय होतो ना, मग पोरी बॅरिस्टर करूची होतस ना.
मुलींनाही त्यांच्या आयुष्याचा जोडीदार ठरवण्याचा हक्क आहे.
जरा जास्त स्पष्ट बोललीस तू त्या दिवशी.
स्पष्ट बोललेलंच बरं पडतं.
आमच्या परिमल बद्दल काय मत आहे तुझं?
एक मिनिट.
झाले दहा मिनिटं.
काय रे, काय झालं?
साप आडवा आला.
नटून सजून नऊवारी नेसून.
अगो संसार ह्यो तुमच्या दोघांचो असा, सुखदुःखा ही वाटून घेऊ घेऊ खै. कुर्ला असान दे नाही तर वेंगुर्ला.
गो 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 तुझ्या गोवाचं नाव काय? गो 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 तुझ्या गोवाचं नाव काय? गोवाचं नाव काय? गोवाचं नाव काय? गोवाचं नाव काय? गोवाचं नाव काय?
अरे तशी जर येळ इली ना तर तुझा दुसरा लगीन लावून देईन मी.
थांबे रे, थांबे रे गाडी.
आनंदा, अरे खय चाललास?
मसनात.
तेवढा सुके खोबरे घेऊन ये.